संगमरमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक उभारलं जाणार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये या संदर्भातली माहिती दिली संगम्वरमधील सरदेसाईंचा वाडा या ठिकाणी हे स्मारक उभारण्यात येणार आहे याच ठिकाणाहून छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्यात आलं होतं निश्चितपणे तो जो सरदेसाई वाडा आहे ज्या ठिकाणी शेवटच्या क्षणी छत्रपती संभाजी महाराज होते त्याला त्या ठिकाणी अभिग्रहित करून आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना साजेश स्मारक हे तयार करण्याकरता राज्य सरकार पुढाकार घेईल छत्रपती संभाजी महाराज हे शौर्याचं प्रतीक आहे छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीर आहेत ते स्वराज्य रक्षक आहेत आणि छत्रपती संभाजी महाराज हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांच्याबद्दल असं म्हटलेलं आहे देश धरम पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था अशा प्रकारच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या या वाड्याच्या संदर्भात जी मागणी करण्यात आलेली आहे ती निश्चितपणे राज्य सरकार पूर्ण करेल त्याच्यात पुढाकार घेईल आणि तिथे उचित अशा प्रकारचं स्मारक हे तयार करण्यात येईल एबीपी माझा मासा उघडा डोळे बघा नीट